अमृतसर पंजाब येथील मुख्य चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या शर्मा नामक व्यक्ती व त्याच्या साथीदाराला फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच हे प्रकरण घडविण्यात ज्या अदृश्य व्यक्तीचा हात असेल त्याची चौकशी करून कठोर कारवाई करावी. या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महिला जिल्हाध्यक्ष वंदना अनंत सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली 6 फेब्रुवारी रोजी प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार प्रीती लुटे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी जिल्हा महासचिव वंदना आराक, जिल्हा उपाध्यक्षा मीरा वानखेडे, जिल्हा संघटक वर्षा सपकाळे, जिल्हा सचिव पल्लवी गुरुचळ, तालुका महासचिव गणेश इंगळे व तालुकाध्यक्ष प्रमोद बावस्कर हे उपस्थित होते. समाजकंटकांनी जातीय द्वेषभावनेतून संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचे पाप 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी केले आहे. समाजकंटक शर्मा नामक व्यक्ती व त्याला अदृश्य मदत करणाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा देशभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
त्यांना निवेदन दिले. त्याच्यामध्ये अमृतसर येथे जी 26 जानेवारी रोजी ती घटना घडली, ती फार क्रूर व्यक्तीने केलेली आहे, शर्मा नामक व्यक्तीने. आणि त्याचा जो साथीदार आहे त्याने सुद्धा हा म्हणजे क्रूर इतका केलेला आहे की भयंकर म्हणजे संतापाची लाट पसरलेली आहे की नेहमी बाबासाहेबांवरच का असे करतात ते, काही झालं तर बाबासाहेबांची तोडफोड करतात. हे बाबासाहेबांची तोडफोड करून यांना काय मिळणार आहे? आणि भर दिवसा विशेष म्हणजे तिथं कोणी नव्हतं का हे करत होते तेव्हा? म्हणजे हे कसं एकट्यानं नव्हतं केलेलं, याच्या पाठीमागे कुणाचा तरी हात आहे. प्रजासत्ता हे जे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे हे त्यांना पाठीशी घालत आहे. आणि काय सांगतात, हा माथे फिरू आहे, यांना माथे फिरू म्हणून यांना हे पाठीशी घालतात. साहेबांची ज्यांनी हे तोडफोड केलेली आहे, पण बाबासाहेबांचे विचार आचार हे कधीच म्हणजे नष्ट करू शकणार नाही, कारण बाबासाहेबांनी समतेचा आणि न्याय हक्काचा आम्हाला दिलेला न्याय नाही दिला, आम्हाला न्याय नाही दिला तर मग आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे आक्रमक भूमिका घेऊ.
पंजाब राज्यातील अमृतसरमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भर चौकामध्ये विटंबना करण्यात आली. त्या त्या ठिकाणी भर चौक असल्या कारणामुळे पोलीस बंदोबस्त असायला पाहिजे, परंतु हे BJPचे सरकार आले तेव्हापासून त्या ठिकाणी किंवा या महाराष्ट्रामध्ये किंवा पुऱ्या भारतामध्ये कोणत्याही प्रकारची अशी सुरक्षा देण्यात आली नाही. त्या विटंबना करणाऱ्याला समजायला पाहिजे होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या घटनेवरती तो चालतोय, फिरतोय, खातोय, पितोय, ड्युट्या करतोय आणि अशा महापुरुषाची विटंबना करणाऱ्याला या सरकारने फाशीची शिक्षा द्यावी. एवढीच वंचित बहुजन आघाडी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांना जर फाशीची शिक्षा दिली नाही तर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.